कपडे खरेदीसाठी गेलेल्या दोन अल्पवयीन मुलींवर दुकानदारानं लैंगिक अत्याचार केलाय. नवी मुंबईतील पवणे गावात कपड्याच्या दुकानात दोन अल्पवयीन मुली कपडे खरेदीसाठी गेल्या असता दुकानदारानं दोघींवर जबरदस्ती करून लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली असून सदर प्रकरणाची तुर्भे पोलिसांनी गंभीर दखल घेतली असून आरोपी दुकानदाराला अटक केली आहे. याबाबत पुढील तपास सुरू आहे. आरोपी हा मूळचा राजस्थानमधील असून त्याला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पावणेगाव या ठिकाणी एक कपड्याचं दुकान आहे. त्या दुकानामध्ये दोन अल्पवयीन मुली या कपडे पाहण्यासाठी गेल्या असता त्या कपड्याच्या दुकानामध्ये असलेली व्यक्ती व्यक्तीने त्यांचा त्यांना त्यांच्यावरती लैंगिक अत्याचार केलेले आहेत. त्या संदर्भात तुर्भे पोलीस ठाणे येथे रितसर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्या अत्याचार करणाऱ्या व्यक्तीला तुर्भे पोलिसांनी अटक करण्या केलेली आहे. सदरबाबत रितसर पोलिसांना गुन्हा दाखल. सदर आरोपी जो आहे हा मूळचा राजस्थानचा आहे आणि तो राहायला तुर्भे गाव या ठिकाणी आहे. त्यावरती कुठले गुन्हे दाखल आहेत का यापूर्वीचे, या संदर्भात आम्ही तपास करीत आहोत. सदर आरोपीची आज पावेतो पोलीस कस्टडी रिमांड आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास हा माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री राहुल गायकवाड सर हे करीत आहेत.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.